2017मध्ये जे ज्यांनी निवडणूक लढवली किंवा इथे नगरसेवक म्हणून निवडून आले, 2022मध्ये टर्म संपल्यावर मागची 3 वर्ष निवडणूक झालेली नाही आणि संपूर्ण प्रभागाचा जो विकास आहे, कचरा उचलणे किंवा पाण्याचा प्रश्न आहे किंवा इथे रस्त्यावर खड्डे आहेत आणि हा खूप मोठा लेआउट असल्यामुळे इथले प्रश्न आणि मराठी असल्यामुळे इथे मराठी वस्ती असल्यामुळे इकडे संपूर्णपणे जे माजी नगरसेवक होते त्यांनी दुर्लक्ष केलं आहे आणि हे प्रश्न घरोघरी जे गेल्यानंतर नागरिक किंवा मतदार आम्हाला सांगतात, येणाऱ्या काळामध्ये ह्या ज्या निवडणुका संपल्यानंतर इथे कोणत्या प्रकारे रहिवाशांना व मतदारांना मदत करायची ते आम्ही ठरवू.
फर्स्ट टाइम वोटर्स त्यांना तुम्ही कशा पद्धतीने कन्व्हिन्स करत आहात?
फर्स्ट टाईम वोटर्स जे आहेत त्यांना जे आता काल आम्ही एका ठिकाणी जेव्हा प्रचार करत होतो त्यांनी विचारलं की हवेची गुणवत्ता ह्याच्यावर तुमचं काय हे आहे. आता जो विकास चालू आहे तो राक्षसी पद्धतीने विकास चालू आहे, म्हणजे कुठलेही आपण रस्त्याची कामं घ्या, कुठले प्लॅनिंग नाही आहे, कोणी येतं आहे खड्डा खोदतोय, रस्ता खोदणं चालू करतोय, गल्ल्या बंद केल्या जातात, रहिवाशांना त्रास होतोय, पार्किंगची समस्या होते. आम्ही प्रत्येक जे तरुण मतदार आहेत त्यांना गल्लोगल्लीमध्ये भेट घेतली आहे, त्यांना सांगितलं आहे की एक प्लॅनिंग हवं आहे ह्या सिटीला, ह्या प्रभागाला प्लॅनिंग हवं आहे. असमतोल प्लॅनिंगमुळे पार्किंगचे प्रश्न उद्भवतात, रस्त्याचे प्रश्न उद्भवतात. नवमतदार आहेत ते राज ठाकरे साहेबांकडे त्यांच्या भाषणाने प्रभावित आहेत. आदित्य ठाकरे साहेबांचे जे तरुण आहेत त्यांचे जे पर्यावरणाकडे जो आदित्य ठाकरे साहेबांचा दृष्टिकोन आहे किंवा अमित ठाकरे साहेबांचा समुद्रकिनारे स्वच्छ असले पाहिजेत हा जो दृष्टिकोन आहे, त्यामुळे नवमतदार पण आम्हाला भरघोस मतं देतील.
म्हाडाचा जे परिसर आहे ते पूर्णपणे आता डेव्हलपमेंट कामं त्यांचे सुरू आहेत. पूर्ण गल्ली जे आहे ते त्याच्यावर काम, कन्स्ट्रक्शनचे काम जे आहे ते सुरू आहे. त्याच्यावर काय सांगणार आहोत?
मागच्या 8 वर्षात जे माजी नगरसेवक होते त्यांना ते म्हाडा लेआउटमध्ये रस्त्याची कामं झाली पाहिजेत हे त्यांना आठवलं नाही, परंतु BMCचा फंड आला होता आणि निवडणुकीच्या बरोबर 8 दिवस अगोदर नारळ फोडले गेले आणि बोर्ड लावले गेले, श्रेयवाद घेण्याचा प्रयत्न केला गेला. मग इतके वर्ष जर फंड आला, 2022पासून जर यांची सत्ता आहे महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये, तर त्यांनी मराठी मतदार जिथे जिथे राहतात तिकडे दुर्लक्ष केलं, पण निवडणुकीच्या काळामध्ये फक्त श्रेय घेण्यासाठी आणि लोकांना दाखवण्यासाठी की आम्ही विकास करतोय म्हणून सर्व गल्ल्या एकाच वेळेला फोडून रहिवाशांची एवढी मोठी कुचंबणा केली आहे की तिथे एक साधी मोटरसायकल, आता काल आम्ही प्रचार करत होतो, 2 सायकलवाले पडले, एक वृद्ध महिलेचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे 8-10 दिवसापूर्वी. तर सर्व रस्ते फोडायची काय गरज होती, एका वेळेलाच फोडले. रहिवाशांना विचारात घ्या, नागरिकांना विचारा कुठला रस्ता कधी बंद करू, बरोबर आहे की नाही? म्हाडामध्ये अशा पण पार्किंगच्या एवढ्या प्रचंड मोठ्या समस्या आहेत की पार्किंगलाच जागा नाही. 8 वर्षात काय केलं याचं उत्तर देणार नाही, परंतु नारळ फोडणार इलेक्शनच्या अगोदर आणि लोकांना दाखवणार रस्ता. रस्ते BMCचा फंड पास झाला, 2200 कोटी रुपये के वेस्टचा रस्त्याचे पास झालेले आहेत. ते रस्ते बनवणार आहेत का स्वतःचे बंगले भरणार आहेत हे जे नगरसेवक होते, तो आमचा प्रश्न आहे.
आता ओल्ड म्हाडा जे आहे ते पूर्णपणे मुख्यमंत्र्यांनी हाती घेतलं होतं आणि त्याचं रिडेव्हलपमेंटमध्ये टाकलं गेलं आहे. म्हाडा.